Ambernathमध्ये किरकोळ वादातून दोन गट भिडल्याची घटना घडली आहे. गाडी चालवताना मध्ये आलेल्या तरुणाला हटकल्यानं त्यानं माजी नगरसेविकेच्या मुलीला शिवीगाळ केली. त्यामुळे माजी नगरसेविकेच्या समर्थकांनी शिवीगाळ करणाऱ्या तरुणावर वार केले. त्यानंतर संतापलेल्या जमावानं वार करणाऱ्या तरुणांना चोप देत माजी नगरसेविकेच्या घरावर दगडफेक केली. Ambernathच्या बारकूपाडा परिसरात ही घटना घडली असून त्यानंतर परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. Ambernathच्या बारकूपाडा परिसरात राहणाऱ्या माजी नगरसेविका अनिता भोईर यांची मुलगी अबोली ही आज संध्याकाळी कोर्टातून घरी येत असताना फासेपारधी समाजातील एक तरुण रस्त्यावरून चालत जात होता. त्यामुळे अबोली हिनं या तरुणाला बाजूला होण्यासाठी तीन वेळा गाडीचा हॉर्न मारला. मात्र हा तरुण बाजूला न झाल्यामुळं अबोलीनं त्याला हटकलं असता त्यांच्यात शाब्दिक वाद होऊन या तरुणानं अबोलीला शिवीगाळ केली असा तिचा आरोप आहे. तर दुसरीकडे अबोलीनेच आपल्याला शिवीगाळ केली असा या तरुणाचा आरोप आहे. ही बाब समजताच अनिता भोईर यांचे समर्थक असलेल्या दोन तरुणांनी शिवीगाळ करणाऱ्या फासेपारधी तरुणांवर धारदार शस्त्रानं वार केले. मात्र हे तरुण वार करून तिथून पळून जात असतानाच फासेपारधी समाजानं त्यांना घेराव घालत चोप दिला. तसंच त्यांचा पाठलाग करत थेट अनिता भोईर यांच्या घरावर दगडफेक केली. या सगळ्यानंतर फासेपारधी समाजातील जखमी तरुण राजा घोरपडे याला उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तर शिवाजीनगर पोलिसांनी बारकूपाडा परिसरात धाव घेत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Ekmat news, Ambernath.